इतकं छान वाटतं ना ते बघायला. तुम्ही बघा, एकदम जवळून बघा तुम्ही. असतो स्वतःकडे दुर्लक्ष करतो आणि मग हे चिकन फायनली चिऱ्यांचं काम की नाही.
काम होत नाही ना, इतकं काम होणार नाही.
हां,
आणि ते ठेवलं इतकं.
पारशाची फुलं बघ कशी फुललेत ती, मस्त वाटतं ना झाड. ते बघा नारळावरती ती पिवळी फुलं आलेत ना पारशीची, मस्त असं.
मी शिराळी काढून घेऊ
हां, बागेमध्ये काय शिराळ्याची भाजी तयार झाली. कुणालच्या म्हणतात काढूया काय, मी म्हटलं काढा.
आणि ह्याला कधी काढायचा?
काय भोपळा राहू दे तो, आता एवढ्यात नको आहे ना, आता तयारच होते पूर्ण.
हा राहू दे त्याला, कसा होतो बघूया.
हां,
पिवळसर होत नाही तरी भाव शिराळा थोडा मोठं होऊन पडला.
ती वेल वर जाऊ दे ती शिराळी भाजी, म्हणजे सगळीच भाजी आता भरपूर प्रमाणात धरायला सुरुवात झालेली आहे. हे बघ, ही पण वेल खाली आली ती बघ. ते वेली ना एकमेकांमध्ये गुरफटला तरी चालतील.
अरे खाली त्या वजनाने आली ती, चढ आला म्हणून त्या
हां, हे बघा गवत किती किती साफ केलं होतं, परत वाढले.
तिकडली वेल कशी तू खराब झाली टाकायची.
अशी एकमेकामध्ये गुरफटून टाकायची.
हा पकड सर शिराला
आणि हे बघा, हे फुलायला लागलं बघ पडवळ.
पडवळ तो तो शिराला बघ केवढा मोठा झाला, त्या बियाणं व्हायला लागणार आहे.
राहू दे ते, तुम्हाला मी पडवळ दाखवते छोटंसं.
तसंच दोन झालं,
बागेमध्ये फेरफटका चालू आहे ना आमचा. हा बघा छोटासा बघा मिनी पडवळ.
तो तिकडे पण झाला, तो तिकडे पण झाला. अरे हा शिराला काढायला गेली, वेल का कट झाली का समजली नाही.
बघ तिथे जाऊन पुढे.
तुला गवत मेलाच आहे,
हम्म भाजी आता भरपूर प्रमाणात तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे पाऊस कसा पडतोय पण कमी पडतोय ना, त्याच्यामुळे फुलं वगैरे जी काय धरतायत ना ते छान प्रकारे धरायला सुरुवात झालेली आहे.
तो कौला काढायला लागला बघ.
आणि हे बघा, हे आपलं पडवळचं फूल किती सुंदर बघा. सगळ्यात सुंदर फूल कोणतं असतं तर पडवळचं बघा, किती छान दिसतं, सफेद रंग आणि जाळी जाळी बघा कशी आहे फुलांची ती. म्हणजे ही जी भाजीपाल्याची फुलं असतात ना ती पण इतकी सुंदर असतात ना, बघण्यासारखी असतात हा. आणि इतकं छान वाटतं ना ते बघायला. तुम्ही बघा, एकदम जवळून बघा तुम्ही.
रंगी बेरंगी रंगी बेरंगी.
हां, किती मस्त वाटतं ना. चला ते शिराळी काढतायत ते काढू दे त्यांना.
हा बघ केवढा झाला, हा बघ, हा बघ ढेबळा, हा बघ दिसला, हा बघ
तो राहू दे बियाण्यासाठी. कुठला? हां हां, तो बघा वरती तिकडे आहे त्या साईडला. ते बियाण्यासाठी होईल, राहू दे. बाकीचे काढून घ्या कोवली कोवली.
ते काढू ना.
हा काढ काढतो पण. ही अशी बागेतली ताजी भाजी काढायची आणि लगेच बनवायची. चव तर एवढी भारी असते ना भाजीची, आणि ऑर्गॅनिक ते पण.
पडवली झाला मोठा, चार पाच पडवळी होती ना, भाजीसाठी होती. त्याच्यावरती दोन तीन आहे, त्याच्यावर दोन तीन.
हां, ती लांबडी पडवळ का आली?
लांबडी अजून होईल आता, ही का वेल इकडे यायला लागली.
अच्छा, ती ह्या साईडला फिरव ना, मांडवावरती फिरव ना, इथे मध्ये येईल मग.
फिरलं अरे ते आपोआप फिरते.
ते
नाही नाही आपल्याला तिकडे दिसली ना तर फिरवायची असं बोलते मी. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर बागेतला फेरफटका चाललेला आहे सकाळपासनं, आणि सकाळपासनं नाही म्हणजे आत्ता सकाळचा फेरफटका. <laughs> आज वार आहे रविवार, कुणालची सुट्टी आहे, त्याच्यामुळे थोडंसं निवांत पण आहे, म्हणजे घाई गडबड नाही आहे कामाची, कामं आहेत घरातली करायचीच आहेत. आणि आज म्हणजे आता बागेतली भाजी काढली आणि तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने, काढून ठेवले कुणालच्या वेळाने. आज जेवणसुद्धा करायचं आहे, म्हणजे आता हे बघा, हे बांधकामाचं काम आहे ना आपलं पूर्ण होत आलेलं ना, मला वाटतं काहीतरी एक दोन दिवसाचं काम बाकी आहे. त्या काकांसाठी आज आहे ना जेवण करायचं, नॉनव्हेज जेवण. म्हणजे ती पद्धत आहे इकडची की घराचं काम पूर्ण व्हायला आलं की त्यांना एक जेवण द्यायचं असतं, असं ती पद्धतसुद्धा आली. आणि अधनामधनं आपण पण देऊ शकतो, असं आपल्या मनावरती आहे <laughs> असं आहे ते. तर ते पण करायचं आहे आज. तेच म्हटलं सगळी तयारी करून घेते.
शिराळची वेल ही तुट तुटली होती म्हणून तिला तोडली.
ही बघा एवढी चार शिराळी निघालेली आहेत. भाजी आता इतकी धरायला सुरुवात झाली ना, बापरे, मला वाटतं अजून एक आठ दहा दिवसानंतर इतकी भाजी होईल ना की आपण खाऊन खाऊन कंटाळून जाऊया.
झाली भरपूर खाल्ली, काय खाऊ
नाही खाल्ली अजून पण अशी म्हणजे पडून राहत आहे ना आपल्या.
आता आपण नेहमीच शिराळी, पडवल, काय बोलतात भोपळा, ही काय घेवडा, ही भाजी आपल्याकडे घरातच आहेत आपल्या चालू.
हम्म. घेवडा, हम्म.
वांगी पण घरातलीच आहेत, बाहेरची.
वांगी, हां म्हणजे एक पाच सहा भाज्या आपल्या घरच्याच आहेत, फक्त कोबी, फ्लॉवर वगैरे असं काय काय आणावं लागतं, टोमॅटो हे ते सगळं.
मग टोमॅटो, कोबी, फ्लावर,
टोमॅटोची रोपं पण आपल्याला लावायची आहेत, पण हा पाऊस आहे त्याच्यामुळे जरा थांबलो होतो. अजून काय पाऊस गेला नाही ना, परतीचा पाऊस बाकी आहे.
टोमॅटो तो आहे ना, नंतर आपण हे करून घेऊया.
मिरचीची रोपं लावली होती ती पण पिवळी पडलेत, सगळं म्हणजे सगळं नुकसानच झालेलं आहे ह्या पावसामुळे. त्याच्यामुळे म्हटलं होईल नंतर जरा हा पाऊस गेल्यानंतर.
आता माणूस पाव पहिला पावसाची वाट बघायचा, आता पाऊस जातोय का वाट बघतोय.
<laughs> नाही पण कंटाळा आला हो पावसाने.
<laughs> मुंबईला पण पाऊस आहे अजून.
हा मग तेच ना, अजून परतीचा पाऊस गेलेलाच नाही. आता ऑक्टोबर बघा महिना चालू झालेला आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये काय असं किती गरमी असते. फक्त कालचा दिवस आहे ना, दिवसभर ऊन होतं, सकाळी पाऊस पडून गेला आणि त्याच्यानंतर मग दिवसभर ऊन होतं. आत्ता काय सांगू शकत नाही ह्याच्या पुढे कसं वातावरण असेल ते, त्याच्यामुळे थोडीशी जरा हे करावं लागतं. बाकी कसलं
आता थोडं लक्ष द्यायला लागेल. ती बघ घोसाळी पोचवायला लागली तिकडे, तिकडे बघ.
कुठली घोसाळी?
हा ती तिकडे घोसाळीची वेल तर बघ तिकडे वरती.
हां ती वर गेले.
हा पण तिकडे ती माकडे येतील वासाला खायला, तर मग लफडं होईल, ते लक्ष द्यायला पाहिजे आपल्याला.
हा ते आहेत ना आपले वाघ्या शेरू आहेत आपले, दोघं पण गेलेच फिरायला. वाघ्याला वाघ्या पण आता होता इथं गेला, दोघांना सोडले खेळायला. म्हटलं जाऊ दे किती दिवस म्हटलं बांधून ठेवायचं ना, ते पण कंटाळतात मग, अजिबात घरामध्ये खेळत नाही काय नाही, त्याच्यामुळे सोडलेले आहे दोघांना. येतील थोड्या वेळाने खेळून ते. आणि जेवणाचं म्हणत होती, जेवण आता करायचं आहे सगळं, म्हटलं तयारी वगैरे करून ठेवते. नॉनव्हेज बनवायचं आहे ना, तर वाटप वगैरे सगळं काढायचं आहे, पटपट करून घेते, म्हणजे बेसिक तयारी आणि ते करून घेते, म्हणजे जेवण कसं पटकन होऊन जाईल. कुणाच्या बाबा जातील नंतरला मार्केटमध्ये चिकन वगैरे आणायला, असं आहे ते.
चला जाऊया. हा जरा फेरफटका मारला ना की जरा बरं वाटतं ना, फ्रेश वाटतं असं.
ताकद येते, ताकद. आपण केलेली ही ताकद आहे, ती बघितल्यावर आनंद होतो ना तो.
म्हणजे इकडं आल्याशिवाय कशी चैन नाही पडत असं.
सेन म्हणजे कसं काय, कुठे काय, कसं काय आपल्याला पण कळतं नाही.
घेवडा पण भरपूर धरायला सुरुवात झाली ना.
तुला सांगू ना, तुझं हे आहे ना कोकम आहे ना, अजून थोडा असा मोठा पुढच्या दोन वर्षांनंतर कोकम तिथेच धरेल
हां हां साफ करायचं आता.
असं. कोकमचा हे डेटा जाडा जाडा होत गेला ना ते धरणार.
तर आज आता कसं केलेलं आहे की बागेतलं काम काय आज काय होणार नाही. म्हणजे आज दोन दिवस झाले आम्ही काय केलेलंच नाही आहे, कारण हे काय ना काही बांधकामाचं वगैरे पण चालू आहे ना, काय सामान त्या पण गेलो होतो राहिलं आणि मग त्याच्यामुळे मग राहिलं. म्हटलं होईल नंतरला सावकाश. हा म्हटलं जरा पाऊस पण गेला ना, मग एकदा करायला घेतलं का मग म्हणजे काय काम काय आपलं थांबणार नाही, मग होऊन जाईल मग असं. पण तरी पण गेल्या वर्षीसारखं काय रान बिन असं काय वाढलेलं नाही, ह्या वर्षी आहे व्यवस्थित सगळं. तर थोडीशी बघा मी जेवणाची ना तयारी करून घेतले. तर इथे कुकर लावून झाला आहे भाताचा, पीठ आहे ना मळून ठेवले हे बघा. आणि हे वाटप आहे ना ते काढलं, आता जरा गरम आहे त्याच्यामुळे जरा थंड करत ठेवले. आता ते मिक्सरला लावून घेते पटकन. आणि हे आलं लसूण आहे ना त्याची पेस्ट करून ठेवले, हे बघा ह्याला पण आहे चिकनला लावण्यासाठी. म्हणजे ही जी बेसिक तयारी आहे ना ती सगळी करून घेतली. म्हटलं हे मसाला तयार असेल तर जेवण कसं आपलं पटापट होऊन जाईल ना. तर चला आता हे ना पटकन मी वाटून घेते. आणि हा बघा वागो वागो बघा आलेला आहे, त्याला आता पहिला खायला देते. ए कुणाल, कळशी भरून ठेवली ही पाण्याची. चला हे दोघंजण निघाले मार्केटमध्ये जायला. आणि ह्या स्कूटी वगैरे आहेत ना, ते काका येतात ना त्यांच्या सगळ्या स्कूटी आहेत त्या. <laughs> कुणाल चाललंय आणि कुणालचे बाबा चालले. कुठे गेला बाबा, कुठे गेला? मागणं येतात काय? आड्याचं काठी बंद करा, विसरू नका. चला, आणि काम पण आपलं चालू झालेलं आहे घराचं. ते बघा तिथे आतल्या साईडला आहेत ते.
चलो कुणाल, अजून ती काठी पाठी घे, तू मागून काढ.
कसला वाज घेतोय?
पेट्रोल आहे रे, पेट्रोल
फोन घेतला, फोन फोन घेतला का? चला वाग्या, हा बघा वागू आलाय, जागा आहे तो, त्याला खाऊ पिऊ घातलं, आता बसलाय तो, डोळे उघडे आहेत त्याचे. <laughs> मी जरा बसले इथे पाच मिनटं निवांत. शेरू नाही आला अजून. चला सकाळपासनं उभी राहून राहून की नाही पाय दुखायला लागले, त्याच्यामुळे म्हटलं आता जरा दहा मिनटं की नाही बसते मी. आता निवांत आहे, कारण आता हे दोघंजणं मार्केटमधनं जोपर्यंत येत नाही ना तोपर्यंत पुढचं माझं काही कामच होणार नाही, कारण सगळं बेसिक तयारी ना सगळी मी करून घेतलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता आल्यानंतर ते चिकनसुद्धा मॅरिनेशन करून ठेवावं लागलं अर्धा तास तरी, आणि त्याच्यानंतर मग ते फोडणी वगैरे घालायची. मी म्हटलं तुमच्याशी जरा बोलते. आजचं वातावरण सांगते, असं ऊन पण पडते आणि ढगसुद्धा येतात, म्हणजे पाऊस वगैरे काय पडलेलं नाही आहे सकाळपासून, असं आहे चांगलं वातावरण पण असं आहे ते. जाते जरा मशीन आहे ना कपड्याची, ती आता चालू करते, म्हणजे एकीकडे कपडे होतील आणि एकीकडे बघते घरात दुसरं काहीतरी काम आहे ना करून घेते मग. हे बघा सगळं पसारा सगळा तसाच किचनवरती. मला आता लागले जाम भूक, आज मी नाश्ता पण नाही केला आहे हो. तर म्हटलं जरा थंड दूध तरी पिते. आणि हे बघा हे बोर्नव्हिटा ना कुणालचं एकदम घट्ट झालं होतं, त्यात मी ना थोडंसं पाणी घातलं आणि असं पातळ सिरप करून घेतले. तर म्हटलं हेच जरा दुधामध्ये मिक्स करून पिते, जरा बरं वाटेल. जाम भूक लागले, कधीपासून कामामध्ये होते सकाळपासनं, त्याच्यामुळे सगळं राहिलं. त्यात थोडंसं दूध ॲड करते. आपण कामामध्ये असतो, स्वतःकडे दुर्लक्ष करतो आणि मग तब्येत वर खाली होते. खाणंपिणं पाहिजे ना वेळेवरती. चला हे जरा मिक्स करते हा. छान जरा असं मिक्स करून घेते. डार्क कलर आला एकदम. दुपारी जेवण होईपर्यंत म्हटलं पोटाला आधार आपल्या, बस. असं घट्ट पण झाले. बरोबर आहे. हा बघ हा बघ हा बघ कसा खुश झाला दादा आल्यानंतर. वाघी बघ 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 शेपटे हलते बघा. <laughs> बोका लई टाइम गेला कुणाल.
हम्म,
जा रे बस जा, तर पाणी पी वाघ्या ते बघ. वाघी हा ना लाड बरोबर करून घेतो ना वाघ्या. हा वाघोबा त्याला बांधले मी सोडली, मग गपचूप बसलेला. कोण आला? दादा आला, दादा आला, दादाचा लाडका. इकडे काय काय खाऊ आणला?
काय ते आणले?
आणि चिकन, हां ब्रेड पण आणलाय, संध्याकाळला होईल.
चिकन आणलं, ब्रेड.
चला आता पटापट साफ करून द्या मला, फोडणीला होईल ते. वाजले बघ किती. हे बघा आल्या आल्या चहा पियाला सुरुवात.
आवाज बसला माझा काय.
तर बघा येता येता ह्यांना ना बारा वीस बारा पंचवीस झाले, म्हणजे साडेबारा व्हायला आलेले आहेत. आणि अजून माझं चिकन वगैरे की नाही बनवायचं बाकी आहे, म्हणजे थोडंसं लेटच झालं. आता शिजेपर्यंत अर्धा पाऊण तास तरी जाईलच सगळं फोडणी बिडणी घालेपर्यंत. तर पटकन मी आता फोडणी घालून घेते. रेसिपी काही तुमचे शेअर करत नाही आहे, कारण बऱ्याच वेळेला नॉनव्हेजची रेसिपी म्हणजे चिकन वगैरे ना बऱ्याच वेळेला दाखवलेले, तरी पण तुम्हाला जर का पुन्हा हवी असेल रेसिपी तर नक्की मी नेक्स्ट टाईम ना शेअर करेन तुमच्याशी. आता की थोडंसं जरा उशीर होणार आहे, म्हणजे गडबड होईल ना त्याच्यामुळे. तर झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते कसं चिकन वगैरे बनवलं ते. चला पटापट करून घेते मी. ते ना जेव्हा चिकन धुतायत बाहेर कुणाल आणि कुणालचे बाबा, सगळं कटिंग वगैरे करून घेतलं त्यांनी. आता आता पटकन ना फोडणीला घालते आणि त्यानंतर सलाड वगैरे बनवायचं आहे ते पण करून घेते पटकन. तर चला फायनली बघा जेवण सगळं करून झालेलं आहे. तुम्हाला मी दाखवते झटपट. तर ह्यात बघा चपात्या केलेल्या आहेत, हे चिकन आणि हे भातावरचं चिकन म्हणजे पातळ सूप असतं ना ते चिकन बनवलं आहे. सलाड बघा इथे भरपूर असं सलाड पण चिरून ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये आहे भात. आता मी सगळ्यांना की नाही जेवायला वाढते. चला सगळ्यांचं जेवण झालं, आता आम्ही जेवायला बसलोय. कसं झालं जेवण?
बघा विचार एका विचार मस्त झालं, छान. चार माणसांनी खाल्लं आपण दाबून.
चला मस्त असा चिकनचा रस्सा, चपाती आणि त्या जोडला सलाड घेतला आहे मी. भात नंतरला वाढून घेणार. येतो. तर आता बघा मी आलेले आहे आपल्या नवीन बांधकामाच्या इथे. जरा बघते मी, झालं सगळं उभं राहिलं म्हणजे स्ट्रक्चर उभं राहिलेलं आहे. आणि हे बघा हे लिपायचं असतं ना, हे बघा हे चिरेवर लिपतात ना, ते मात्र राहिलेलं आहे. कारण सिमेंट आहे ना संपलं, त्याच्यामुळे अर्धवट लिपायचं ना राहिलेलं आहे. म्हणजे बाहेरच्या साईडने लिपून झालं आहे पण आतलं मात्र राहिलेलं आहे. तर ते काका म्हणाले की एक दिवस टाईम काढून आम्ही येऊ म्हणून. पण बाकी चिऱ्यांचं वगैरे सगळं असं म्हणजे पूर्ण झालेलं आहे बांधकाम. त्यांचं झालं का बांधकाम पूर्ण, आणि आता पत्रे वगैरे अगोदर चढवायचे आणि त्याच्यानंतर मग पुढे प्लास्टर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होतील. तेच मी आता जरा बघत होती, म्हटलं कसं झालं आहे ते बघूया. <laughs> आणि आता बाहेर सगळा पसारा पडला आहे, काय काय सगळं सामान जिकडे तिकडे पडलेलं आहे ना ते सगळं उचलायचं आहे. ते म्हटलं जरासं उचलून घेते, म्हणजे क्लिनिंग थोडंसं करून घेते इकडचं आणि मग घरातलं करायचं क्लिनिंग. आता मी म्हणजे चालू आहे माझ्या घरातलं काम, मशीनला कपडे स्पिन करायला लावलेत आणि म्हटलं इथे आले जरा, म्हटलं बघूया कसं झालं आहे ते. असं झालं आहे फायनली चिऱ्यांचं काम की नाही पूर्ण झालेलं आहे. छान वाटते बघायला असं. आता जेव्हा पूर्ण होईल ना त्यावेळेस मग आपल्याला माहिती पडेल कसं झालं आणि काय नाही ते. तर हे बघ, हे तुम्हाला दिसतं असा त्रिकोणी आकार, हेच मेन काम असतं, त्याला भरपूर वेळ जातो. तर चला मग ताईंनो, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसं वाटलं जरूर सांगा, आवडलं असेल जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.